एक प्रश्न एक गुण. बहात्तर जणांच्या एका वर्गात प्राजक्ताचा क्रमांक सुरुवातीपासून सत्तावीसवा आहे, तर तिचा क्रमांक शेवटून कितवा आहे? बघा मित्रांनो, जेव्हा असा प्रश्न विचारला जातो एकतर तुम्हाला याचा कन्सेप्ट माहीत पाहिजे आणि डायरेक्ट उत्तराला टिक करायचा. जर माहीत नसेल, ठीक आहे, हा काही रॉकेट सायन्सवाला कठीण प्रश्न नाही आहे, तर याच्यासाठी थोडेसे सोपेवाले प्रश्न घ्यायचे. जसं आता तुम्हाला बहात्तर जणांच्या वर्गात नाही माहीत ना, तर तुम्ही याच्याऐवजी काय गृहीत धरू शकता, पाच लोकांच्या वर्गात. समजा मी घेतले पाच लोक, एक दोन तीन चार पाच, हे समजून सांगायसाठी आहे बरं, ठीक आहे. तर पाच लोकांच्या वर्गात समजा सुरुवातीपासून प्राजक्ताचा क्रमांक दुसरा होता, लक्षात घ्या मी काय म्हणता, समजा पाचच लोकांचा वर्ग आहे तर सुरुवातीपासून प्राजक्ताचा क्रमांक दुसरा होता, तर मी काय करेल आता इथे पाच लोकांच्या वर्गात इथे आपला बहात्तर लोकांच्या वर्गात सत्तावीस होते, इथे पाच लोकांच्या वर्गात दोन होते, तर बहात्तर वजा सत्तावीस करेल मी ते, बहात्तर वजा सत्तावीस, ठीक आहे. पण इथे पण मी काय करेल, पाच लोकांच्या वर्गात हिचा दुसरा क्रमांक होता, तर मी काय करेल पाच वजा दोन करेल, पाचातून दोन गेली काय तीन उरले. तर आता तुम्ही विचार करा बरं, शेवटून हिचा तिसरा नंबर आहे का? बघा, हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा, तिसऱ्या क्रमांकाचा नंबर होता का नाही, तिचा चौथा क्रमांक होता. म्हणजे जे उत्तर येते की नाही त्याच्यात एक ऍड करायचं, समजलं का? जे उत्तर आलं ना त्याच्यात एक ऍड केलं. आता मी ही पद्धत का बरं सांगितली माहिती आहे का? बघा, हा कन्सेप्ट असा नेहमी लक्षात राहायलाच पाहिजे असं गरजेचं नाही. सोपी गोष्ट आहे, तुम्ही असं छोटंसं उदाहरणावरून बनवू शकता. याच्यासाठी खूप काही दोन दोन चार चार मिनिटं नाही लागत, काही सेकंड्सच लागतात, पंच पंचवीस तीस सेकंद लागतील कदाचित, ठीक आहे, जर तुम्ही स्लो असाल तर, ठीक आहे, पण याच्यापेक्षा जास्त नाही लागणार, ठीक आहे. नॉर्मली एका प्रश्नाला जवळपास बावन्न सेकंद तरी भेटतात परीक्षेमध्ये, जर ऑन अन ॲव्हरेज काढला तर वेळ, ठीक आहे. प्रत्येक प्रश्नाला मिनिमम बावन्न सेकंद, बावन्न सेकंदचा अर्थ जवळपास एक मिनिट भेटलेला असतो, ठीक आहे. तर आता तीन अधिक एक काय केले चार, तर शेवटून कितवा नंबर आला तिचा चौथा, का बरं एक ऍड केली. तर आता यांची जर Vajabaki केली तर तो उत्तर टिक कराल का नाही, त्याच्यात एक ऍड करायचं, जे पण उत्तर येणार ना त्याच्यात अधिक एक करायचे. तर काय येणार बघा, बहात्तर मधले हे दोन, बारा वजा सात, आठ नऊ दहा अकरा बाराचे पाच आले, हा आजचा एक आला, सातातून तीन गेले मित्रांनो, किती आले सात गेला, सहा गेला, पाच गेला, चार राहिले, पंचेचाळीस. ऑप्शन दिसते का, याला टिक कराल का नाही, याच्यात एक ऍड करा, समजलं का. आता हे एक ऍड का बरं केले माहितीये का, जेव्हा तुम्ही बहात्तर वजा सत्तावीस करता ना, तर हा जो सत्तावीसवा नंबर होता ना याचा, सुरुवातीपासून सत्तावीसवा आहे, तर याच्यात सत्तावीसव्या नंबरची प्राजक्ता वजा केली गेली, समजलं का, वगळल्या गेली. तर ती वगळल्या जी गेली ना सत्तावीस नंबरची प्राजक्ता, तिला परत ऍड करावं लागेल ना, तर ते हे ऍड केलं, समजलं का, असं त्याचं लॉजिक आहे. तर उत्तर काय राहणार आहे मित्रांनो, फोर्टी सिक्स, ऑप्शन सी. सोपा आहे बरं, विद्यार्थी Vajabaki करून पंचेचाळीसला टिक करतात. जर तुम्ही स्टार्टिंगला काही विद्यार्थ्यांनी कमेंट केला असेल प्रश्न वाचताच, तर बरेच विद्यार्थ्यांचं पंचेचाळीस उत्तर आलं असेल, पण हे चुकीचं आहे, समजलं का.